आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूरकरांची शान आणि नांदणीकरांची जान म्हणून ज्या महादेवी हत्तीणीचा उल्लेख केला जातो, त्या महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकर प्रचंड प्रमाणात एकत्र झाले आहेत. त्यांनी मोठी पदयात्रा, आत्मक्लेश पदयात्रा काढली आहे. नांदणी ते कोल्हापूर 45 किलोमीटरची पदयात्रा सकाळीच निघालेली आहे. ती आता अर्ध्या वाटेवर आलेली आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह अनेकांच्या नेतृत्वाखाली आता ही आत्मक्लेश यात्रा कोल्हापूरच्या दिशेने निघालेली आहे. कोल्हापुरात सायंकाळी ती पोचेल आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येईल. राष्ट्रपतींच्याकडे दयेचा अर्ज मागण्यासाठी हे निवेदन देण्यात येणार आहे. गेले 8 दिवस कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात महादेवी हत्तीणीविषयी चर्चा आहे. काही झालं तरी महादेवीला परत आणायचाच असा निर्धार कोल्हापूरकरांनी केलेला आहे. त्यामुळं प्रचंड गर्दी या पदयात्रेत झालेली आहे. आबालवृद्ध, लहान मुलं, महिला या सगळ्या मोठ्या प्रमाणात या पदयात्रेत सहभागी झालेत. तब्बल 742 गावांचे प्रमुख असलेल्या पट्टाचार्य भट्टाचार्य महास्वामी हे देखील, हे एकच नव्हे तर सगळा गाव, सगळा परिसर महादेवीला वनताराकडे जाताना रडला, डोळ्यात अश्रू आले. केवळ जनताच नव्हे तर महादेवी सुद्धा रडली. त्यामुळे हे सगळ्या भावनिक पार्श्वभूमीवर काहीही करून कोणत्याही पद्धतीने लढा देऊन महादेवीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकर आता एकवटलेले आहेत. सह्यांची मोहीम सुरू झालेली आहे. राष्ट्रपतींच्याकडं दयेचा अर्जही करण्यात येणार आहे. लोकसभेत आवाज उठवला जाणार आहे. सगळे लोकप्रतिनिधी आणि जनता या महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी एक झालेले आहेत. आजचा एकूण जी काय पदयात्रा निघाली, आत्मक्लेश यात्रा निघाली, त्याला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद पाहता आता काही झालं तरी महादेवी हत्तीणीला कोल्हापुरात आणल्याशिवाय, नांदणी मठात तिला सोडल्याशिवाय जनता गप्प बसणार नाही, हेच या एकूण आंदोलनाने दाखवून दिलेलं आहे. अजूनही आंदोलनाची व्यापकता निश्चितपणे वाढणार आहे. विविध मार्गाने आंदोलन होणार आहे. त्यामुळे आता पाहूया महादेवी कधी कोल्हापुरात येणार याचीच सगळ्यांना प्रतीक्षा निश्चितपणे आहे. त्याचीच प्रतीक्षा असल्यामुळंच कोल्हापूरकर आता आपली ताकद संपूर्ण देशभर तयार करत आहेत. त्यामुळंच अगदी जिओवर बहिष्कार टाकण्यापासून ते विविध पद्धतीनं सरकार पातळीवर, न्यायालयीन पातळीवर या लढ्याला आता तीव्र संघर्ष आलेला आहे.